गणपतीची कथा म्हणजे एकदा पार्वतीने आपला मेळ काढून गणपती तयार केलेला. त्याच्यानंतर मग गणपती तयार झाला. मग तेवढ्यात शंकर आला आणि पार्वती आंघोळीला गेलेली. तिने सांगितले गणपतीला, बाळा कोण पण आला तर आत सोडू नको. मग शंकर आला, मी आत जाणार म्हटले. गणपतीने म्हटले, मी कोण पण आलं तर आत सोडणार नाही. तेवढ्यात शंकर क्रोधित होऊन गणपतीची मान कापली. आवाज आला असं रडण्याचा. मग पार्वती आली बघण्यासाठी. तेवढ्यात गणपती मूर्छित पडलेला. मग आता काय करायचं, आत्ताच्या आता माझं बाळ पाहिजे, नंतर मी हे त्रिलोक एकच करून टाकीन असं म्हटले तिने. मग शंकरला काही कळेना. मग नंदीला पाठवून देण्यात आलं, जे गावेल ते, ज्याची गावेल त्याची मान घेऊन ये. मग तेवढ्यात नंदीला एक हत्ती दिसला. हत्तीची मान घेऊन आले नंदी. नंतर ती गणपतीला जोडली गेली. अशा तऱ्हेने गणपती मग जागृत झाला, जीवित झाला आणि तेव्हापासून गणपती पूजन केलं जातं. हीच गणपतीची कथा आहे. जर आवडली असेल तर धन्यवाद.